बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अनधिकृत ठरवलेल्या तेरा शाळांवर होत असलेल्या कारवाईची. पिंपरी चिंचवड शहरात आता मोठ्या प्रमाणात अनधिकृत शाळांवर पिंपरी चिंचवड महापालिकेने गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. शहरातील अनधिकृत शाळांकडून पालकांची सुरू असलेली लूट आता निदर्शनास आली आहे. अनधिकृत शाळांच्या यादीत एकूण तेरा शाळा येत असून त्यांच्यावर नोटीस लावण्यात आली होती. महानगरपालिकेने यापूर्वी चिंचवडमधील चिंचवडे नगर या ठिकाणी असलेल्या Little Star English Medium School आणि चिंचवड लिंक रोड येथे असलेल्या ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल या दोन अनधिकृत शाळांवर गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर पिंपळे निलख येथे असलेल्या पीपल्स ट्री एज्युकेशन ट्रस्ट आणि आयडियल इंग्लिश स्कूल पिंपळे गुरव यांच्यावरील गुन्हा दाखल केलाय. या यादीत एकूण तेरा अनधिकृत शाळा आढळून आल्या होत्या. यामधील नऊ शाळा चालकांनी आपले शाळा या नोटीस नंतर बंद केली. मात्र या उर्वरित चार शाळांनी आदेशाचे पालन न करता शाळा सुरूच ठेवल्याने आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. या संदर्भातील माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त विजयकुमार थोरात यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. तसेच आपला आवाजकडून या शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी व शाळा व्यवस्थापकांशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरा पुढे येण्यास नकार दिलाय. नेमकं काय आहे प्रकरण याबद्दलचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहूया.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या काही शाळा आता सध्या अनधिकृत असल्याचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून जाहीर करण्यात आलंय. हा जो अनधिकृत शाळांचा मुद्दा हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. यावर आपल्याशी बातचीत करायला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अ, विजय थोरात आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, पुन्हा एकदा जो आहे अनधिकृत शाळांचा विषय ऐरणीवर आलाय. नेमकं सध्याच्या स्थितीला असं समजतंय की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने काही अनधिकृत शाळांवर कारवाई केली, नेमकं ह्या गोष्टीवर काय प्रकाश टाकाल?
अ, जो सर्वे करण्यात आला होता आणि जसे शासनाच्या सूचना आल्या होत्या त्यानुसार एकूण तेरा स्कूल ह्या अनधिकृत स्कूल म्हणून जाहीर करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये सर्व तेरा स्कूलला महापालिकेतर्फे शिक्षण विभागातर्फे नोटीस इश्यू करण्यात आली होती. त्यानंतर साधारण नऊ स्कूलने आपल्या पद बंद केल्या होत्या शाळा. फक्त ते चार स्कूल सुरू होत्या, तर त्यांच्यावर मागच्या आठवड्यामध्ये कायदेशीर कारवाई करून एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे.
सर, अ, कशा प्रकारे हा सर्वे करण्यात आला होता आणि कोणत्या बेसिसवर जे आहे या तेरा शाळांना अनधिकृत ठरवण्यात आलं होतं?
या तेरा तेरा शाळांनी शासनाच्या ज्या काही आवश्यक मान्यता असतात शाळा सुरू करण्यासाठीच्या, त्या घेतल्या नव्हत्या असं निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगाने मग त्यांच्या नोटीस इश्यू करण्यात आल्या होत्या.
सर, तेरापैकी जसं तुमचं म्हणण्यानुसार अ, चार शाळा सुरू होत्या आणि नऊ शाळा बंद होत्या, तर चार शाळा कोणत्या होत्या आणि कशा प्रकारे आता पुढील कारवाई होणार आहे?
त्या शाळा साधारण आयडियल स्कूल पिंपळे नि Gurav, people tree P Pimple Nilakh, Orchid school आणि लिटल स्टार या चार शा शाळांनी नोटीस दिल्यानंतरही शाळा सुरू ठेवल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मागच्या आठवड्यामध्ये आणि त्यानुसार पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
अ, मोठ्या प्रमाणात ह्या शाळांमध्ये जे आहे अ, मुलं मुली असतील ते शिक्षण घेत होते, आता पुढे त्यांच्या शिक्षणाचं काय होणार?
अ, साधारणपणे ऑर्चिड लिटल स्टार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले होते. तर अ, त्यास अ, जे काही विद्यार्थी आहेत, आता आमचे अ, अधिकारी वर्ग त्या ठिकाणी गेलेले आहेत, तर जवळच्या शाळांमध्ये त्यांना समायोजित करण्याची का कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. आणि ज- जे काही फीस अ, त्या अनधिकृत शाळांनी घेतली होती, तर ती परत देण्यासंदर्भातल्या सूचना त्या अ, शाळांच्या व्यवस्थापनाला आम्ही दिलेल्या आहेत.
अ, एकंदरीत जर हा विषय पाहिला तर मोठ्या प्रमाणात अ, अनधिकृत शाळा या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत आढळून आलेत. पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी काय खबरदारी घेण्यात येणार आहे, सर्वे कशा पद्धतीने करण्यात येणार आहे?
आमचे जे पर्यवेक्षक आहेत त्या त्या झोनचे, यांच्या मार्फत अ, आपण स- सर्वे सुरू केलेला आहे आणि मग कुठल्याही प- शासनाची परवानगी न घेता कुणीही यापुढे शाळा सुरू करू नये अशी व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येत आहे आणि तसेच अ, त्यामार्फत आमचं मॉनिटरिंग सुद्धा पर पर्यवेक्षकांमार्फत सुरू आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत आता तेरा अनधिकृत शाळा आढळून आल्या आहेत, ज्यामधील नऊ शाळा ज्या आहेत ते अ, शाळा चालकांनी बंद केल्या आहेत. उर्वरित जे चार शाळा आहेत त्यांना त्यांच्यावर जे आहे आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त यांच्या दिलेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर तेरा शाळांचं जे आहे ते सर्वे करण्यात आलं होतं, ज्या अनुषंगाने त्या तेराही शाळांनी जे आहे अ, शिक्षण विभागाकडून परवानगी न घेता शाळा सुरू केल्या, ज्यामधील आता अ, नऊ शाळा ज्या आहेत ते शाळाधारकांनी बंद केल्या आहेत. उर्वरित ज्या चार शाळा आहेत त्या अ, पिंपरी चिंचवड शहरात येतात. पिंपळे गुरु येथे असणारी आयडियल शाळा आहे, त्याजवळ पिंपळे निलख येथे असलेली पीपल्स ट्री शाळा, चिंचवड लिंक रोडवर असलेली ऑर्चिड इंटरनॅशनल शाळा, त्याचबरोबर अ, चिंचवडे नगर अ, चिंचवड येथे असलेली लिटिल स्टार शाळा, या चारही शाळा ज्या आहे नोटीस बजावल्यानंतरही सुरू होत्या आणि त्यानंतर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला सुरुवात केली. आपण पाहू शकतो, आपण लिंक रोडवरील ऑर्चिड शाळेच्या बाहेर उभे आहोत. या ठिकाणी पालिकेने जे आहे अनधिकृत असल्याचा बोर्ड लावलेला आहे. अ, या अ, बोर्डमध्ये जर आपण पाहू शकतो, ही शाळा अनधिकृत असून पालकांनी यापुढे ह्या अ, शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं जे आहे ऍडमिशन करू नये असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आपण या शाळेत आलो होतो. या ठिकाणचे जे पालक आहे आपण त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता पालकांच्या म्हणण्यानुसार पालक जे आहे कॅमेरा समोर येण्यास त्यांचा नकार आहे. सध्या आपण पाहू शकतो की अ, या शाळेमध्ये मीटिंग सुरू आहेत, तरी यावर अजूनही तोडगा निघालेला नाही. अ, शाळेचे जे अ, व्यवस्थापक आहेत आपण त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी देखील कॅमेरा समोर येण्यास मनाई केली आहे. एकंदरीत आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या शाळांवर गुन्हा दाखल झालेला असून देखील शाळा सुरू आहेत, आता पुढे यांच्यावर काय कारवाई होते. कॅमेरामॅन मनोज शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, चिंचवड.